वर्धा जिल्ह्यामध्ये लोकसभाची तिकीट जाहीर होताच भाजप पक्षाचा वाद हा चव्हाट्यावर आला आहे. लोकसभा खासदारकीची सीट हे खासदार रामदास तडस यांना तिसऱ्यांदा मिळाली आहे. त्यामुळं माजी खासदार सुरेश वाघमारे यांनी खासदार रामदास तडस निष्क्रिय असल्याचा आरोप केला आहे. भाजपच असलेला अंतर्गत वाद हा चव्हाट्यावर आलेला आहे. त्यामुळं जिल्ह्यात चर्चेला उधाण आलं आहे व माजी खासदार सुरेश वाघमारे हे खरंच अपक्ष राहतील का याकडे ग्रामवासियांचे लक्ष लागले आहे. सोशल मीडियावर पत्रक सुद्धा जाहीर करण्यात आले आहे. अबकी बार खासदार सुरेश भाऊ वाघमारे असे पत्रक सुद्धा सोशल मीडियावर फिरकत आहे. भाजप पक्षात दुसऱ्या पक्षातून आलेल्या लोकांना पक्षात संधी दिली आहे, मात्र कित्येक वर्षापासून पक्षाशी एकनिष्ठ व प्रामाणिक कार्यकर्त्यांना डावलल्या गेले आहे असा आरोप सुद्धा सोशल मीडियावर एका पत्रकाद्वारे माजी खासदार सुरेश वाघमारे यांनी केला आहे. त्यामुळे आता वर्धा जिल्ह्यात चर्चेला उधाण आलं आहे. आता भाजप पक्षात तर दोन गट नाही पडणार ना, अशी चर्चा नागरिक बांधव करीत आहे.
Maharashtra twenty four news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. वर्धा जिल्ह्यातील लोकसभेची तिकीट जाहीर झाली आहे आणि जाहीर होताच सर्वत्र वर्धा जिल्ह्यामध्ये चर्चेला उधाण आले आहेत, कारण लोकसभेची तिकीट खासदार सुरेश वाघमारे यांना मिळाली नाही. ते सुद्धा दावेदार होते, ते अनेक वर्षापासून प्रामाणिक आहे, पक्षाची एकनिष्ठ आहेत आणि त्यांची उल्लेखनीय कामगिरीसुद्धा आहेत. आणि काही गावातील काही कार्यकर्त्यांनी रामदास तडस यांच्या विरोधात एक पोस्ट जाहीर केली आहे, त्यामध्ये रामदास तडस हे निष्क्रिय असल्याचा आरोप केला आहे आणि निष्क्रिय असून सुद्धा त्यांना तिकीट मिळाली आहे, त्यामुळे भाजपात दोन गट तर पडले नाही ना अशी कुजबूज सर्वत्र परिसरात सुरू आहे. मात्र सुरेश वाघमारे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की मी पक्षाशी एकनिष्ठ आहे, मी दुसऱ्या पक्षात जाणार नाही व पक्षात काम करेल असे त्यांनी सांगितले आहे.
लोकसभेची तिकीट रामदासजी तडस यांना तिसऱ्यांदा मिळते आहे. पक्षाने त्यांना तिकीट दिली, परंतु सध्या जे ज्या अनुषंगानं आपण मला या ठिकाणी विचारत आहात, मी फक्त जनमानसाची भावना आणि कार्यकर्त्याची भावना त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे की त्यांच्याबद्दल कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड रोष आहे. निष्क्रिय खासदार म्हणून त्यांची जी कार्यकर्त्यांमधली चर्चा आहे तीच मी व्यक्त केलेली आहे. कार्यकर्त्यांनी ज्या बाईट टाकलेल्या आहे, कार्यकर्त्यांनी माझ्याबद्दल काही गोष्टी ज्या किंवा आपण उमेदवारी लढवावी, खासदारकीची अपक्ष लढवावी वगैरे जे काही चर्चा आहे, परंतु मी असं कुठलंही काय काही करणार नाही आहे आणि माझा तो विषयही नाही आहे. पक्षालाही माहिती आहे, कार्यकर्त्यांनाही माहिती आहे, नेत्यांनाही माहिती आहे, पण जी कार्यकर्त्याची आणि जनमानसाची भावना आहे तीच मी व्यक्त केलेली आहे, एवढंच.
maharashtra T V twenty four साठी वर्धावरून सतीश काळे यांची रिपोर्ट.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस. इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस.
कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे। दूल्हे राजा की पसंद कृष्णा मेंस।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस.
हमारे यहाँ कोट पैंट, कुर्ता पैजामा, जैकेट, शेरवानी, शर्ट, जीन्स सब कुछ एक ही छत के नीचे।
इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस.
कोट पैंट तीन हजार पचास से लेकर बीस हजार तक, कुर्ता पैजामा पाँच सौ से लेकर दो हजार तक।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस.
हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, Nagpur.
इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल.